नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, फळबाग लागवड योजनेसंबंधित एक महत्त्वाची माहिती आहे. ठीक आहे, तर बघूया मित्रांनो नेमकी माहिती काय आहे. आजच्या तारखेमध्ये तुम्ही GR बघू शकता 19 जून 2024चा स्व भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेची सन 24-25 मध्ये अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. मित्रांनो, आता प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. तर किती अमाऊंट, किती पैसे या योजनेसाठी आलेले आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना याचा फायदा घेता येतो ते आपण यामध्ये बघणार आहोत. थोडक्यात प्रस्तावना बघू शकता तुम्ही. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जे शेतकरी फळबाग लागवडीकरता पात्र ठरू शकत नाही अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये स्व भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, जे शेतकरी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत कुठल्याही योजनेसाठी पात्र नाही किंवा फळबाग लागवडीसाठी पात्र नाही अशा शेतकऱ्यांसाठी ही योजना आहे मित्रांनो. ठीक आहे, तर या योजनेसाठी नेमकी किती पैसे आलेले आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 104 कोटी 50 लाख रुपये या ठिकाणी मंजूर झालेले आहे. त्यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी 10,000 जी रक्कम आहे मित्रांनो ती लाखामध्ये आहे. त्यानंतर अनुसूचित जाती 400, अनुसूचित जमाती 50. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही रकमेचं वितरण झालेलं आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला महाडीबीटी या पोर्टलवरती अर्ज करावा लागतो आणि त्या ठिकाणून पुढची प्रोसेस सुरू होते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेसंदर्भात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.